पाहूयात विस्तृत बातम्या. हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करा म्हणून आम्ही हरकत घेतली आहे. या हरकतीवर सुनावणी कधी घेणार आहे असा सवाल मिरज प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्याकडे शेतकऱ्यांनी केला आहे. तातडीने सुनावणी घेण्याची विनंतीही शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने गुरुवारी प्रांताधिकारी यांच्याकडे केली. दरम्यान सक्तीच्या भूसंपादनाचा आज 19 गावामध्ये शेतकरी काळा दिवस पाळणार असून घरावर काळ्या गुढ्या उभारण्यात आल्या. दिगंबर कांबळे म्हणाले, नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यातील 19 गावातून तीव्र विरोध आहे. द्राक्ष, डाळिंब, ऊस मोठ्या प्रमाणात बागायती शेती उद्ध्वस्त होणार आहे. तसेच हा महामार्ग नदीकाठावरील गावातून जात असल्याने प्रचंड पुराचा धोका वाढणार आहे. अनेक गावांना स्थलांतर होण्याचा धोका निर्माण होणार आहे. कोणाचीही मागणी नसलेला हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन, बेरोजगार करणारा रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर असणारा एकाही शेतकऱ्याच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचा नसलेला हा शक्तिपीठ महामार्ग कोणासाठी केला जातो हे सरकारने जाहीर करावे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. याबाबत घेतलेल्या हरकतीवर प्रशासनाने तातडीने सुनावणी घेण्याचीही त्यांनी मागणी केली आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी गेल्या वर्षी 28 फेब्रुवारी रोजी काढलेली सक्तीच्या भूसंपादनाची अधिसूचना रद्द झालीच पाहिजे. शेतकरी हिताच्या तरतुदी असलेल्या मूळच्या 2013 भूमी अधिग्रहण कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे अशी मागणी आहे. राज्य सरकारने शक्तिपीठ महामार्ग रद्दबाबतचे शासकीय परिपत्रक 23 मार्चपूर्वी काढले पाहिजे. शासनाने 23 मार्चपर्यंत काहीच निर्णय घेतला नाही तर शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या शहीद दिनी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिगंबर कांबळे यांनी दिला आहे.